आज कोल्हापूरमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय याच उद्घाटन आज झालेलं आहे मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील सर्व आमदार खासदार आणि त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल आणि ज्या प्रकारे कोल्हापूरने शिवसेनेला भरभरून प्रेम दिला भरभरून आशीर्वाद दिला पाच आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर दहापैकी दहा आमदार महायुतीचे निवडून दिले मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगिनीत होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल

हे सगळे जे आहे जे आपापल्या मंत्र्या असतील आमदार असतील यांच्याशी जे आहे ते बोलून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सोडवतील तर सर मंत्रिमंडळाच्या फेरवस्ती जे चर्चा सुरू झाली आहे गट आणि राष्ट्रवादीचे अजित पवार साहेब त्यांच्या मंत्र्यांसोबत वेगळा विचार होऊन भाजप काही होणार आहे काही बघा मी एक छोटा लहान कार्यकर्ता आहे मंत्रिमंडळ विस्तार फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माझ्यापर्यंत नाही आहे ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत भारतीय जनता पार्टीच्या असतील शिवसेनेच्या असतील किंवा राष्ट्रवादीच्या असतील हे मिळून जे तो निर्णय घेतील कोण संजय राऊत कोण संजय राऊत अरे तुम्हाला पण मला सांगायचं आहे कि जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं हे तुम्ही देखील ते जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे कोणी काय बोलत आहे म्हणून त्याचं टी व्हीवरती दाखवणं नंतर ज्याच्यावरती बोलत आहे त्याला जाऊन विचारणं कोणी जे आहे ते बांधील नाही आहे प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे तुम्हाला दाखवले पाहिजे गेले पाहिजे ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे उगदच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही येत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी आरोपांमध्ये नाही अरे बाबा मी बोललो एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यांनीशी करायला पाहिजे ना अरे बाबा इथे महायुती म्हणून आम्ही सगळ्या निवडणुका लढल्या येणाऱ्या काळामध्ये देखील महायुती म्हणून या सर्व निवडणुका ज्या आहेत त्याच्या सामोरे आम्ही जाणार आहोत आणि महायुतीला इथे मोठ्या प्रमाणामध्ये यश जसं यश शंभर टक्के आमदारकीला मिळालं या विधानसभेला मिळालं तसंच यश महापालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल या ठिकाणी मिळेल